MPSCच्या विद्यार्थ्याने विश्लेषणात्मक अभ्यास केला पाहिजे. आता विश्लेषणात्मक अभ्यास हा प्रकार काय असतो ते आपण बघू. म्हणजे बघा, जनरली काय झालं की आता सध्याच्या घडीला इंदुरीकर महाराजांची एक केस झालेली आहे. त्यांनी त्यांच्या मुलीच्या लग्नात जो खर्च केला या खर्चामुळे लोक त्यांना ट्रोल करायला सुरुवात केली. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की इंदुरीकर महाराजांचं म्हणणं काय होतं की एखाद्या माणसाने आपल्या लग्नामध्ये कमी खर्च केला तरी त्याला पोर होतं, पण इंदुरीकर महाराजांनी तर जास्त खर्च केला. पण हा जो जास्त झालेला खर्च आहे हा त्यांच्या एकूण संपत्तीच्या जर 1%, 2%, 3, 5% असेल तर तो त्या मानाने काहीच नाही आहे. आपल्याकडचा जो शेतकरी आहे त्याचं उत्पन्नच काही नाही आहे आणि मग तो त्याच्या आयुष्यात कमवलेल्या उत्पन्नाच्या 30, 40, 50% जर लग्नामध्ये खर्च करत असेल तर मग तो त्याच्या म्हातारपणाला काय वापरणार आहे. अशा वेळेस त्यांनी समाज प्रबोधनाला जे वाक्य वापरलं त्याचा लोकांनी विपरीत अर्थ काढला आणि त्यांच्या मुलीच्या कपड्यावरनं किंवा कोणावरनं त्यांना ट्रोल करायला सुरुवात केली. आपल्यासारख्या MPSCचा अभ्यास करणाऱ्या मुलांनी ही गोष्ट ओळखली पाहिजे की एक्झॅक्टली याचं विश्लेषण काय, त्यांचं एक्झॅक्टली म्हणणं काय होतं आणि त्यानुसार आपण समाजाकडे बघितलं पाहिजे. कारण जर तो दृष्टिकोन आपण आजपासून ठेवला तर समाजाला चांगले किंवा नवीन आशा असणारे अधिकारी आपल्याकडून मिळतील.